नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर नवीन एक सरळ सेवा भरती जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जाहिरात आहे नवी मुंबई महानगरपालिकेची. तर यामध्ये काय काय मित्रांनो सविस्तर माहिती सांगणार आहे, यामध्ये काय आलेली आहे आणि सविस्तर जाहिराती नंतर विद्यार्थी मित्रांनो येणार आहे, तेही आपण कव्हर करणार आहोत. तर पहा, नवी मुंबई महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क मधील विविध संवर्गातील रिक्त पदे सरळसेवा भरती प्रक्रियेद्वारे भरण्यासाठी प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागण्यात येत आहेत. तर गट क ची पदे आहेत, सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे राबवली जाणार आहे. तर सरळ सेवा म्हणजे मित्रांनो तुमची परीक्षा होणार आहे. तर प्रस्तुत जाहिरातीमधील पदे ही तांत्रिक सेवेतील आहेत. तर ही मित्रांनो पदे जी आहेत ती तांत्रिक सेवेतील आहेत. सदर भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरिता जाहिरात देण्यात येत आहे. तर सदर जाहिरातीनुसार गट क मधील एकूण बारा पदांकरिता बारा जागा आहेत. अर्ज करण्याचा कालावधी दिनांक पाच एक दोन हजार सव्वीस पासून ते दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस रोजीपर्यंत इच्छुक उमेदवारांनी W W W dot N M C N M M C dot G O V dot in या संकेतस्थळावर दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस या दिवशी रात्री या मित्रांनो टायमिंगपर्यंत वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावेत. प्रस्तुत जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. तर कोणकोणती आहे पदे पहा. कनिष्ठ अभियंता विद्युत हे एक पद आहे, गट क चं हे पद आहे आणि याची जी वेतन श्रेणी आहे एस चौदानुसार सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी आहे अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी अतिशय चांगली वेतन श्रेणी आहे आणि एकूण याची जी पदे आहेत आठ जागा आहेत यासाठी. नंतरचं पद आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी, याची सातव्या वेतन आयोगानुसार वेतन श्रेणी अडतीस हजार सहाशे ते एक लाख बावीस हजार आठशे अशी वेतन श्रेणी आहे. तर यासाठी चार जागा आहेत. अशा एकूण बारा जागांसाठी ही जाहिरात आलेली आहे. गट क ची पदे आहेत. नंतर पहा, यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जे वेळापत्रक आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणी सुरू होण्याचा दिनांक आहे पाच एक दोन हजार सव्वीस. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचा अंतिम दिनांक आहे चार दोन दोन हजार सव्वीस आणि ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे चार दोन दोन हजार सव्वीस. परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक परीक्षेच्या सात दिवस आधी तुमचं प्रवेशपत्र येईल. तर ऑनलाईन परीक्षेचा दिनांक प्रवेशपत्रात नमूद केल्यानुसार नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर उपलब्ध असेल. तर नंतरचा महत्त्वाचा पॉईंट पहा, परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी एक हजार रुपये फीस आहे. मागासवर्गीय, अनाथ, दिव्यांग, आर्थिक दुर्बल घटक यांच्यासाठी नऊशे रुपये फीस आहे. तर परीक्षेचा दिनांक, वेळ व केंद्र प्रवेशपत्रामध्ये नमूद केले जाईल. तर नंतर पहा, संभाव्य बदलाबाबत वेळोवेळी नवी मुंबई महानगरपालिकेच्या या संकेतस्थळावर माहिती प्रसिद्ध केली जाईल. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत इत्यादी बाबतचा तपशील व ऑनलाईन अर्ज करण्यासाठी साठी नवी मुंबई महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर भेट देण्यात यावी.
तसेच संवर्गनिहाय भरावयाची पदे, पदांचा तपशील, वेतनश्रेणी, वयोमर्यादा, वयोमर्यादा शिथिलता, निवड पद्धत, सर्वसाधारण सूचना, अटी व शर्ती, शैक्षणिक अर्हता, सामाजिक व समांतर आरक्षण तसेच आरक्षणाबाबत तरतुदी, पदनिहाय ऑनलाईन परीक्षेचा अभ्यासक्रम, परीक्षा शुल्क, अर्ज भरणेबाबत मार्गदर्शक सूचना इत्यादी बाबतचा तपशील या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर विद्यार्थी मित्रांनो, सविस्तर जाहिरात आल्यानंतर तेही आपण कव्हर करणार आहोत. तरी शॉर्ट जाहिरात आलेली आहे. जर तुम्ही यामध्ये हे तांत्रिक पदे आहेत तर सविस्तर जाहिरात आल्यानंतर तेही आपण कव्हर करणार आहोत. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक देत आहे. धन्यवाद.